दादा, आज किती माल आणला?
आज काय 40-45 कॅरेट होती.
काय भाव गेले दादा? ते नाही ना. काकडी आणली ना?
270 रुपये, 200.
बघू लेबल. 240, 270.
मॅसेज कसला येईल?
मॅसेज नाही, तारीख आहे ती.
अरे मी आता येईल, मी काय
येऊ दे, येऊ दे. व्हेरायटी कोणती आहे?
सागरची, शाईनची 2-3 व्हरायटी आहे ना.
ठीक आहे. जी महाग गेली ती कोणती आहे?
ती सागरची 270 रुपये.
सागर. 270 रुपये. ठीक आहे. गाव सागर एकदा.
नळवाडी, चास नळवाडी, सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद दादा.
अरे बाबा, हे लेबल पाय बरं काकडीचं.
दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
काय भाव गेला आज?
आज काय 330 रुपये.
बघू लेबल. 3300ला 10 कॅरेट. व्हेरायटी कोणती आहे?
Variety shiny.
Shine variety. कमी गेला ना?
कमी गेलं बा.
काहीतरी बोला काय.
ते कमीत कमी ना 400 रुपयाच्या वर जायला पाहिजे. तो खर्च परवडत नाही ना त्याला. फवारे बिवारे, बियाणं सगळं मागे ना, खताला सोडावं लागत त्याला.
बर.
आता कसं करायचं बा? मार्केटला माल आणायला सुद्धा परवडत नाही काही.
शेतामध्ये माल कसा आहे तो? उत्पादन कसं आहे?
काय परवडा ना, काहीच ना. उत्पादन लई आहे, खर्च झाला जास्त, पण मग ते मापा तिकडे इकून राहिलं ना.
बरं बरं,
तुम्ही सांगा, सगळ्या 40 जाळ्या होत्या, आता 10 जाळ्या करलंय. बाकीच्या 40 जाळ्या याच भावात धरल्या, 30 जाळ्या परवडत नाही ना.
ठीक आहे.
आता करायचं कसं याला?
वाढेल वाढेल भाव, काय हरकत नाही.
कधी वाढणार तो भाव?
सध्या कमी आहे, वाढेल. 361 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती?
शाईन.
हे 150चंही आहे का? 150 रुपये कॅरेट. दुधी भोपळा.
लागत का ते काकडीचं लेबल?
हां, द्या ना. आहे का? शिमला मिरची आजचे बाजारभाव. अशा प्रकारची मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत 237 रुपये कॅरेट. 237, 237 रुपये कॅरेट. आजचे दोडक्याचे बाजारभाव झालेले आहेत 600 रुपयापासून ते 800 रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, गावठी वांगे गेलेले आहेत आज. दादा हे ना? अच्छा ते, अच्छा हे ते सारखेच आहेत. 680 रुपये कॅरेट. वजन किती आहे याचं? माहीत नाही. <laughs> 15 किलो वजन. पंचगंगा व्हेरायटीचं केलेलं आहे. 680 रुपये कॅरेट. शेतकरी लाजत होते म्हणून बोलले नाहीत. एनिवे चला,
पडी रे. घे ना आपल्या शूटिंग बघा.
काय भाव चालू आहे?
टमाटे 400 रुपये. बोला. 300 रुपये. 300 रुपये. बाय लाईव्ह ना.
लाईव्ह नाही टाकायचं.
जरा मीडियम पाहिजे बा मला. मीडियम मीडियम आहे खाली.
घ्या ना, चांगला माल आहे ना.
आहे काय? हा काय तो मिक्स आहे, मिक्स. ती गुलाबी हो.
दादा, व्हेरायटी कोणती?
1057.
1057.
हां.
ठीक. फायनल काय भाव विकला फायनल?
450 रुपये.
नाही ना, आता सांगत नाही.
बोला, 400 रुपये.
फायनल 400 रुपये कॅरेट.
एवढं 250 रुपये.
400 रुपये ना फायनल? ठीक.
250 रुपये फायनल वरती मग. 200 रुपये ना वर्ष बघत मग.
250 रुपये कॅरेट. बोला दादा. 250 रुपये कॅरेट.